नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
केंद्र शासनानं वाहन चालकांविरुद्ध अपघात झाल्यानंतर दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची शासन परिपत्रकात जी तरतूद केली आहे, त्या आदेशाच्या विरोधात आज वाहन चालक संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करत हदगाव शहरातून मोर्चा काढून तहसील कार्यालयात येऊन तहसीलदार यांच्यामार्फत पंतप्रधान व केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन देऊन हा कायदा तात्काळ रद्द करावा अशी मागणी केली आहे. आज वाहक आणि चालक आणि मालक यांनी केंद्र शासनाच्या विरोधात निदर्शने देऊन केंद्र सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे.
नेमक्या काय आपल्या मागणी आहेत? आज या ठिकाणी आंदोलन केलं.
आज जो केंद्र शासनाने जो कायदा लागू केलेला आहे भारत सरकारने, तर आज आम्ही हदगाव तहसीलला यांच्यामार्फत केंद्र शासनाला निवेदन पाठवलेलं आहे. कारण की आज जो सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा, अहो आमची गाडी चार लाख रुपयाची आहे आणि त्याला एवढा मोठा दंड. चालक हा घटक असा आहे की हा कोणाचाही जीव घेऊ घेऊ शकत नाही, स्वतःचा जीव धोक्यात घालू शकतो. हा कायदा रद्द झाल्याशिवाय गल्लीपासून दिल्लीपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. तोपर्यंत हा कायदा संसदेत तात्काळ अधिवेशन घेऊन हे रद्द करत नाहीत तोपर्यंत मागे घेणार नाही.
प्रतिनिधी गजानन जितेवार, D N A Marathi, Hadgaon.